वारा मला सुटलाय. इकडं व्ह्यू बघा, पूर्ण समुद्र दिसतो, खतरनाक. अरे ते बघ तिथे उशीर बघ, ते बघ आतमध्ये बघ, आडच आहे ना. लागला भावा, चल चल, कमान ब्रो, कमान कमान, चल लवकर चल लवकर चल, फुगलास की काय, चल चल लवकर चल चल लवकर लवकर चल लवकर चल.
अरे भाई लोग हम भी है भाई इधर.
हा तू बी आहे, आया तू बी. आलोय मांडवीमध्ये, बघा मांडवी. अरे परवा पाणी किती होतं माहिती आहे का रे? खूप पाणी होतं. तर नमस्कार युट्यूब फॅमिली, कशा तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मला स्वागत आहे. आणि आता मी चाललोय भगवतीला. तर अचानक बाहेर प्लॅन झाला, तर भूषण आता चालवतो गाडी आणि भूषणचा प्लॅन झाला की घरात त्याला कंटाळा होता म्हणून जाऊया बोलला भगवतीला. तर मी बोललो ठीक आहे, मी पण जाऊन सुटलोय, तर जाऊया आपण भगवतीला. तर चला दाखवतो आज भगवती. आणि फायनली आज जरा पावसातून चाललोय बाहेर आपण. मी बोलला बोलतो तुम्हाला होतो की पावसातून कुठेतरी आपली ट्रिप होईल आणि आज प्लॅन बनला पावसातून बाहेर जायचा. आणि आता पाऊस पण लागायला सुरुवात झाली दोन दिवस. बघा वातावरण बघा कसं आलाय आणि फायनली पाऊस आलाय बघा. आता कोकण नगरला आहे आम्ही आणि पाऊस आलाय. पॅन्ट आणलाय, पॅन्ट बिना पॅन्टी आलाय, तो फक्त अप्पर आणलाय एवढंच. तुफान पाऊस बघा, बघा पाऊस लागतोय बेकार, दुःख झालं रे पावसामुळे. बघा तर आम्ही आता अर्ध्यात आलोय भगवतीच्या इकडे. तर आता तुम्हाला खतरनाक वाला व्ह्यू दाखवतो, थांबा. तर बघा, चेक करा, एक खरं खतरनाक वाटतो. हा बघा, हा बघा, इथून इथून स्टार्ट होईल. एक व्ह्यू दाखवतो खतरनाक वाला. हा बघा, आता एक शब्द वापरू. फायनली आता आम्ही भगवती इकडे आलोय. हे सध्या नवीनच केलंय, मी पहिल्यांदा बघतोय. आणि वरती किल्ला आहे. पावसाचं झालंय वातावरण आणि बघू शकता मस्त इथं लय प्लेस खतरनाक वाटतंय. हिरवं हिरवं झालं ते आळस वाटतंय. जाव्या वरती. वारा बघा सुटलाय. इकडं व्ह्यू बघा, पूर्ण समुद्र दिसतो. खतरनाक प्लेस आहे. माझा आवाज जात नसेल असेल की नाही माहिती नाही. कडक कडक व्ह्यू आहे. समुद्र, वारा पण आड सुटलाय. तुम्हाला इकडला व्ह्यू दाखवतो बघा. इकडं फोटोग्राफर भूषण जाधव. झाले पावसाचं वातावरण आणि पाऊस यायला शक्यता जास्त आहे. बघा पूर्ण वातावरण झालं पावसासारखं. आणि आता मी आहे मी आता आहे भगवतीला. कसं भारीवालं वातावरण. आता मी आहे भगवतीला. इकडला व्ह्यू आहे. महिन्याच्या नंतर खूप दिवसाच्या नंतर, खूप महिन्याच्या नंतर इकडे आलो मी. खतरनाक प्लेस आहे. तो थोडंफार सिनेमॅटिक सीन कॅप्चर करूया इथले मस्तपैकी. चला. मोबाईल आता उडत नाही, उडतो मोबाईल कसला बघा. अरे ते बघ तिथे भूषण बघ, ते बघ आतमध्ये बघ. आडच आहे ना, पहिल्यांदा बघतोय हे. नाही इकडे त्या त्या वरती चाललोय सध्या, बघूया चाललोय वरती. माहिती नाही इकडे वरती जायला देतात की नाही, पण आम्ही चाललोय, बघूया. जायला दिलं तर बघू, असं कोण म्हणणार नाही, पण बघूया जाऊन. आणि पाऊस येतोय बघ किती. हो बघ तिकडे बघ, धरलाय बघ तो. चाललोय तो वरती, बघू वरती जाऊन कसं वाटतं. वारा पण आड सुटलाय, वारा खतरनाक वारा आहे. इथून प्लेस चेक करा, ते लागले पण आम्ही चाललोय वरती, बघूया. कोण वरती जायला देत नाही, पण आम्ही आलोय. चल लवकर फटाफट चल. नाही शोभत दम लागला भावा. चल चल, कमान ब्रो, कमान कमान, चल लवकर चल लवकर चल. फुगलास की काय? चल चल लवकर चल, चल लवकर लवकर चल लवकर चल.
अरे भाई लोग हम भी है भाई इधर.
हा तू बी आहे, आया तू बी, चल लवकर. आता चाललोय आम्ही वरती. दमाल इथून खतरनाक प्लेस दिसते बघा. चल जा लवकर जा. ते ॲक्च्युली मी इकडे कधी वरती आलो नव्हतो, फर्स्ट टाइम आलोय. तर इकडे इकडला पण व्ह्यू दाखवतो खतरनाक वाला. तर चला लवकर भावा. बघा पाऊस बघा काय धरलाय, पूर्ण वारा सुटलाय मजबूत. खाली ये खाली ये, आजी कर ये कर. भगवती एकदम मस्त खतरनाक प्लेस आहे. तर माझी मी खूप महिन्याच्या नंतर आलो भगवतीला, आडच वाटतंय. चला जातो काय घरी? घरी जायचं की केवढं जाऊया? मांडवीत जाऊया. तर मांडवीत तर गेलेच बरेच जण. बघूया. आता आम्ही पण चाललोय मांडवीत. बघूया. आज खूप दिवसाच्या बाहेर पडलोय फिरायला, भारी वाटतं इकडे. आलोय मांडवीमध्ये.
फोन पण करताय आता.
बघा मांडवी, सगळे घरी निघाले.
काय नाही.
अरे इथे गाडी लावतोस काय? इथे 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 आतमध्ये. अरे परवा पाणी किती होतं माहिती आहे का रे? खूप पाणी होतं.
पैसे पण घेतले रे.
काय मांडवी संध्याकाळी इथला नजारा खरं कळतो. आलोय मांडवीमध्ये मस्तपैकी संध्याकाळचा. इकडे वारा बिरा खतरनाक सुटलाय बघा. मांडवी समोर लाईट हाऊस आहे बघा, समोरचं आहे ते लाईट हाऊस. लाईट हाऊस जायला पाहिजे इकडे. एकदम लाईट आहे. Ratnagiri Mandvi place. आता हे मारुती मंदिरला आणि थांबलोय कॉफी प्यायला. आताच खालून मांडवीतून जाऊन मी आलो मी. आता कॉफी करतोय. कॉफी तयार होते आहे, अजून आली नाही. कॉफी पण आली आपली. हा भूषण जाधव कॉफी पितोय. कॉफी आली तर कॉफी पिऊया, मग भेटतो तुम्हाला. चला, काल आपण भगवतीला आणि मांडवीत गेलो होतो, तर दोन प्लेस फिरलो काल. तर तुम्हाला दोन प्लेस कशा वाटल्या तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला लवकरात लवकर. तर फटाफट आपले टू के करा. तर भेटू अशा धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.